नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, माझी इथली जखम आहेत ना अजून काही भरलेली नाही आहेत. आणि हे बघा, इकडे आता गाईंना खायला पण टाकलेले आहेत. हे बघा, कुटी करायचे आहेत, पण जे बांड्यावाले आहेत ना, म्हणजे जे ऊस तोड्यांकडून आम्ही भांडे घेत भांड्या घेतो ना, तर ते काही आलेले नाही आहेत. आणि हे बघा, इतकी जखम आहेत ना, मला बोलतासुद्धा येत नाही आहेत, कारण की इथं असं इतका भाग आहेत ना पूर्ण सुजलेला आहेत. मला असं वाटलं राहून जाईल, पण मग तो काही राहिला नाही आहेत. आज संध्याकाळी बघू त्याला. आता ते बजरंग लेप आहेत ना, तो आता मी लावणार आहेत. हे बघा, खूप विचित्र वाटत आहेत आणि खूप इकडचा थोडासा गाल पण आणि इथं होठ पण खूप सुजला आहेत. आणि तुम्हाला बोललेली की मुळे काढायचे, पण अजून चार पाच दिवस तरी मुळे काढायला अवकाश आहेत, कारण की जे मुळे आहेत ना ते थोडेसे म्हणजे काही खूप मोठे झाले आहेत आणि काही अगदी छोटे आहेत, म्हणून ते नंतर काढणार आहेत मी. तर आत्ता भांड्यावाल्यांचीच वाट बघत आहेत मी. तर इथे बघा, कांदे मी जे लावले ना अगदी मस्त असे झाले आहेत. आणि हा बघा, हा आहेत माझा गोठा. इकडे मुक्त गोठा आहे, तिकडे तो बंद दिसतोय. आणि इकडे हा जुना आहेत, म्हणजे ज्या बकऱ्या माझ्याकडे ज्या कोंबड्या आहेत ना त्या सर्व इकडच्या गोठ्यामध्ये राहतात. आणि इकडे बघा, साईडला सरक लसूण आहे इथं. आणि इकडे बघा, इथे कांदे असे मस्त ताट असे उभे राहिले आहेत, खूप छान. आणि लसूण पण बघा, लसूण पण उगवला आहेत, म्हणजे लसूण पण मोठा मोठा झाला आहे. बघा किती मस्त उतरला आहे लसूण. अजून काही निघत आहे आणि काही निघालेलं आहे. आणि मी इकडे आहेत ना वांग्याचं पण. आणि हे बघा, इकडे ना त्या दिवशी कांदे भरताना इतका मोठा इतकं मोठं होल झालं ना डायरेक्ट, म्हणजे उंदराने होल केलेलं आहे ना, आणि त्या होलाम ओला होलामुळे पूर्ण पाणी खाली जिरपलं होतं. तर तिथे असे दगडं टाकले आहेत आम्ही. आता ह्या उंदरांना कोण काय करणार आहेत, काही नाही करू शकत. आणि हे बघा, असे उचकून ठेवलेत कोंबड्यांनी कांदे जागी जागी. हे बघा कसे उचकलेत. आणि इकडे बघा, इथे मी वांगे लावली आहेत, असे दोन सऱ्या वांग्याच्या लावलेल्या आहेत, एक तिकडे आणि एक इकडे. साईडला होय ना काव्या,
कुत्र आले माझ्या बडी.
पण मग आता काव्या ते तिथला खुरपा आण का तिथून ते. आणि आता इथ इथे निंदायचं होतं, आता मी निंदणार आहेत. काल पण थोडंसं केलं. हे बघा वांग्याची झाडे बघा याच्यामध्ये, ते समोर बघ. आणि इथे मेथीची पण भाजी आहेत, तर मी आता मेथीची भाजी आपण उपटून घेऊयात भाजीसाठी. आणि इथे वांगे निंदायचे आहेत. ए सरक रे.
हे बघा, इथे एक वांग्याची सरी आणि एक त्या साईडला पण आहे. तर आता इथे काय आहेत ना, थोडीशी मका आहेत किंवा ही भाजी वगैरे आहे, तर मग थोडीशी गर्दी झाली इथं. तर आता हे पूर्ण साफ करून मस्त वांग्याची जी झाडं आहेत ना ते मोकळे करणार आहेत. हे बघा, दिसत आहे ना तुम्हाला वांग्याची झाडं, ते बघा दोन वाफे लावले होते मी. आता ही भाजी ते उपटून घेते मी.
दिसत नाही तो दादा, एवढं छोटा फोन.
सोडू का? वरती कर, वरती कर, अटकल तिकडं, अटकल आयुष, सोडून दे ना. काव्या एक इकडून मला भाजी उपटते मी आता. पडली ना काव्या, असं काढतो मी पटकन घरी आणून. बंद नको करू,
नारळ थोडं जोरचं वडा जवळ या साईडला.
पड ना. आणि वड ना खाली पटकन तांब्याला हात.
नारळ मी काय करते?
तुटेल बरं का आयुष, फेक लवकर ना, तोड ना.
नाही ओढत नाही, नाही ओढत,
हा चल दादा,
नाही ओढत, नाही नाही नाही. थांब थांब
तोडू का? हा ओढू नका, थांब ना.
थांब थांब. थोडं नारळ कडक राहिलं बाकी.
माणसं तुटल तुटेल माणसं, राव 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 पागल, मागं काही तुटल तुटेल.
दोरा एवढा कच्चा आहे का? ते गाठी बांधून दे बरं मला.
हा बांध, थांब भाजी उपटते मी आता. मला टाइम झालाय ना.
बरोबर मान एवढीच होती.
मग मी तुला काय म्हणते, वडू नको वडू नको, तुला दोन वेळा म्हणत होते भाऊ वडू नको, गाठ पूर्ण सुटून जाईल. पण तू ऐकतो माणसाचं नाही.
हा हा तू करत नाही ना.
हा संध्याकाळी करू आपण. हा मस्त शेंगदाणे टाकून मस्त पातळ का कोरडी करायची?
कर, तुला कशी करायची मला नाही माहित.
आणि तुला कशी आवडते असं?
कोडी.
ह्याच्यामध्ये पहिले काव्या ना हे वांग्याचे झाड मोकळे करायला लागणार आहे. हे बघ केवढी मोठी झाली, हे बघ मस्त आहे ना. हा मी इकडे ठेव थोडा वेळ.
थोडंसं येईपर्यंत करते ना, एक दोन साऱ्या मोकळ्या झाल्या झाल्या. उभं राहता बेटा बाळा.
मला नाही डोकं, मला बसू दे.
वांगे ते लसूण असं किती छान झालं. वांगे किती मस्त आहे ना. काय काय म्हणतो आयुष? आता तर हवाच नाही आता. तू दे उद्योग सोडून गपचूप घरात जाय. चला आपण चहा करू, चहा प्यायचा आहे ना.
येऊन नाही पतंग आहे काय?
अरे ती खराब पतंग आहे,
बंद करते, लई झालं.
दुसरी चालू कर कर मन नको काय बोल नको.
ती
दुसरी घ्यायला लागल, दुसरी विकत आणू आपण.
तू म्हणते ना बोल काहीतरी, मग बोललो मी. अजून पुढं बोलू का?
नाटकं करते का तुला? हा बोल काहीतरी.
मला राग बसला.
सार्थक पतंगची पतंग उडवत असेल आता.
हे बघा किती मस्त वांगे झाले आहेत ना. दाखव थोडं जवळून दाखव बरं. हे बघ, हे दाखव, हे दाखव किती मस्त आहे पाहिजे.
मला पतंग घ्यायची
हा तुला पैसे देते मी, मग तू आण पतंग.
ही का भदाडा गेली, ही का कचऱ्यामध्ये गेली पत्र?
हा म्हणजे
ज्ञान झाले का पतंग?
अरे ती खराब झाली, तुटली ना. तू बघितलं नाही का तुटली म्हणून?
नाही
सरक मागे, सरक मागे सरक बाळा.
अंदर येते मम्मी.
तर दुसरी मोठी. हा
कोणती दुसरी? हा तर दुसरी आहे ना रे घरात आयुष, ती घे ना.
नाळ्यात पडली, नाळ्यात
हा नाल्यात कुठे घरामध्ये पडेली?
अरे नारळ पडली, घरात टाकली.
मग घे ना, त्याला काय होतं, चांगली असेल ना मग.
चांगली. चल ना आणतो ते. ती बाजू फेक बरं का मम्मी.
हम्म
Forty four six
हम्म हे लावून दे ना बेटा. बाळा भांड्या भांडेवाले आले का पाय ग?
forty four. जाऊन येतेच,
भांडेवाले आले का पाय ना.
जाऊन येते का? नाही नाही आली. मम्मी फोन घेऊन जाऊ तिकडे, काढायला व्हिडिओ भांडपशी जाऊन बघा मी आली इथं.
हम्म चालेल, पाहून येशील का? त्यांचा एक व्हिडिओ काढून आणशील ना? जाईल म्हणजे त्यांना म्हणा बोलवलं म्हणा लवकर बरं का. पण तेव्हा कोणी कोणी घेणार नाही ना फोन.
आ आ अरे ते बाईला कसं काय आवाज येतो? भांडे आणा ना, मम्मीने म्हणलं कुठे करायची?
बाई म्हटले भांडे आहे ना, मम्मीला सांग गाडा भरेल आहे.
जायला जायला आम्हाला पीठ नाही, आता येतील का तेव्हा गाडा झोपून येईल.
ते दादाला पाठवा ना, त्या दादाला पाठवा ना, तुमच्या पोराला.
हा, माझा बाबू राहिले हातात येतो ना ते गाडं.
हा
बाबा येईल ना.
लागत आहे लवकर आणते ना. मग चला. वा वा वा, चल बाई. लोक पाय लोक पाय लोक पाय लोक बोला असं का झालं. मम्मीचे मी ठेवलंय पण माताचा फोन आहे ना म्हणजे.
तुझी पतंग आहे मग कोणाची?
दादाची.
तू उडवली का? तू उडवली का दादाने उडवली?
दादाने
कुठे बघ बरं,
वरती.
बघू बरं आपण.
मम्मी
ओई किती वरती गेली पतंग बघ. हा
आम्ही आम्ही ना मी ना परी आणि मी ना भांडे पाहून येऊ.
पर्यंत जाते का? जाय परी जाय, बस सायकल बस जाय.
बस. हम्म लवकर जायचं लवकर मला.
लवकर जाऊन या. हा, आल्या का नाही विचारून या.
हा मम्मी याच याच पा.
साईडला उभं राहा. काव्या कुठे लागल गेट जास्त उघडा नव्हता वाटतं आज. घे वळून अशी बरं का.
ए पाला इकडे.
चालू
चल.
मला मला दे. नाही मम्मी मला दे. नाही तू तर चाललं ना. तरी पाला मला दे ना.
पतंग घेऊन जाऊया आपण.
मी तुला द्यायला द्यायला.
दे ग. बाबा आले का लवकर? भांडं टाकायच्या कुठे करायला लागते ना, दुसरं काही नाही बाबा. कुठे करायला टाइम होतो जनावर जनावर सव्वाशे सव्वाशे.
रात्री किती टाके रात्री? हा
तुझी बायको तू म्हणले नाही का?
सांगितलं आता.
पहिले पाच टाकायचे.
हा, पाच टाकून देतो मी. म्हणजे तुम्हाला बी विचारलं.
ये इकडं इकडं माझा काढून तिकडे उभं राह. ते कालचे पाच टाकू.
दिले नाही मी दुसराला, तिथे जंगल गिरायक होते त्याच्या.
मी तुम्हाला बोलले होते का कोणाला देऊ नका मला.
मी आहे ना ते दलाला गेलो ना त्या दिवशी आहे ना.
परी
तुम्हाला दळायला गावात का बरं गेले? इथे म्हणले या ना.
नाही झाड दिलं आधी एक ना ते नुसतं झाड दिलं बाई.
माझ्याकडे दोन झाड होतं का?
हा झाड होतं मग.
मी बारीक करते ना मी, इथे काय प्रॉब्लेम आहे?
हा, मग
ते कोणता येते मग. चाल आता एक पाच झाल्या.
पाच झाले ना.
हा आता तुमच्या पन्नास रुपये टाका, तुमच्या पन्नास टाका दहा.
मी दिसणार
यो हा मला काढा.
आता दीदी तेच पतंग पाहिजे ना. अजून आहे घरी?
आजच्या बांधे चांगलं आहे
संपत
हं?
आता ते पन्नास झाले.
घर संपलं का?
हा त्या दिवशी पन्नास
हं.
जा ना घेऊन ये.
केले ती. आता तुमच्या बायको टाका शंभर टाका एक.
शंभर टाकू का?
तिखट आहे बस तिखट.
हा शंभर सांगा बायकोला.
तिखट नाही टाकलं.
बरं डोकं खाईल.
मी बस अर्धे करून घेतले. जिकडे तिकडे आहे, घरी आहे पण तिकडे ना. हा. जा लवकर आण, आपलं जायचं सायकल जाय लवकर. का बरं? काय लांब आण ना.
आणि हे बघा, आत्ता मी ज्या थोड्या वेळापूर्वी ज्या बांड्या घेतल्या ना, तर त्यांची कुटी वगैरे केली, गायींचे दूध वगैरे काढले आणि त्या बांड्यावाल्यांच्या इथे ज्या झोपड्या आहेत ना, तर मग तिथे आली आहे त्यांना पैसे द्यायला, कारण की जे दादा आहे ना, मी त्यांच्याकडे काही पैसे देत नाही, त्यांची जी बायको आहेत मी त्यांच्याकडेच पैसे देत असते. तर हे बघा, आत्ताच मी बांड्यावाल्यांकडे जाऊन आली, ज्यांच्याकडनं मी बा मी बांड्या घेते त्यांच्याकडनं. आणि फायनली थोड्या उशिरा वेळेनं बांड्या पण आल्या होत्या आणि नंतर कुटी पण केली, गाईंचं सर्व आवरलं, त्यांच्याकडे पण केली, त्यांना पैसे पण दिले. आणि तिथे जाऊन थोडासा व्हिडिओ शूट करायचा होता, पण मग त्यांच्याकडे लाईट नव्हती, खूपच अंधार होता, म्हणून काही शूट करता नाही आला. आणि आता फायनली आली आहे घरामध्ये आणि आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर हे बघा, इथे स्वयंपाकासाठी आणली आहे त्यांनी मस्तपैकी फ्लावर, त्याच्यानंतर ही आहे उसळ आणि आत्ता मी स्वयंपाक करणार आहेत. तर ठीक आहे, मी आत्ताचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. तर सगळ्यांना गुड नाईट आणि माझे व्हिडिओ असेच बघत जा, माझ्या चॅनलला असाच सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त जे लाँग व्हिडिओ आहे ना ते वॉच करा. तर ठीक आहे, माझं कारण की खूप अशी जखम आहेत ना, खूप माझी दुखते आहेत, मला काहीसुद्धा बोलता येत नाही आहेत, पण मग तरीसुद्धा मी बोलत आहे. हे बघा, बोलायला गेलं का अशी म्हणजे बोबडी वळली जाते माझी आणि इकडे असं पूर्ण दुखत आहे. ते बघा किती सगळं सुजलं आहे. तर आत्ता पहिले मी संध्याकाळी त्याला बजरंग लेप लावणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित होईल माझं. आणि ठीक आहे, आत्ता स्वयंपाक करून घेते मी. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट करून पण सांगा. आणि त्याच्यानंतर चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, सर्वांना गुड नाईट.
तर आत्ताच थोड्या वेळापूर्वी मी तुमच्या सर्वांना गुड नाईट बोललेली, व्हिडिओचा एंडिंग केलेला, स्वयंपाक करायचा आहे असं बोलली, पण मग थोडंसं गोठ्यामध्ये काम होतं माझं. भाजीसाठी कांदे घ्यायला आली होती. तर कांदे घ्यायला आली तर मला इथं थोडंसं काही दिसलं की माझ्या बाजेवरती ना रोज माझे माझा जो टॉमी आहेत कुत्रा तो आणि जे बकरा बकरीचे पिल्लं आहेत ना ते अगदी एक जवळजवळ झोपतात. तर मला कसं खूपच म्हणजे नवल वाटलं त्यांच्याकडे बघून, मला असं खूपच चांगलं वाटलं. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर तुम्हाला मी आता बॅक कॅमेऱ्याने दाखवते. ते बघा माझ्यासमोर अगदी मस्त कसे झोपलेत. अगदी कोणी म्हणशील म्हणजे त्याच्यामध्ये कुत्रा आणि बकरं काही ओळखूच येते नाही कोण आहे म्हणून ते. तर तुम्हाला मी दाखवते, चला. तर हे बघा आता तुम्हीच ओळखा की याच्यामध्ये माझे बकरं कुठले आहेत आणि कुत्रा कुठला आहेत. हे बघा किती मस्त आहे ना. मी काय केलेत, बाज इथं बाजावरती बारदान अंथरले अंथरलेले आहे आणि त्याच्यावरती रोज हं असं रोज घ होतं, रोज असं होतं, पण मी रोज इतकं मला का म्हणजे शेअर वगैरे करत नाही, घरात असते. तर आज मला सहजच असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं. आणि इकडे बघा, इकडे अंधार, इतकी लाईट नाही, दिसत नाही इतकं, पण तरी पण तुम्हाला दाखवते मी. इकडे हे छोटे म्हणजे जे बकरं आहेत ना ते असं पाठी वगैरे आहेत ना माझ्या, तर त्या मी खाली बांधलेल्या आहेत. आणि इकडे बघा बाजेवरती मी असं बारधन अंथरलेले आहेत, त्याच्यावरती हे जे माझे तीन बकरं जे आहेत ना रोज याच्यावरती बसतात, मोकळेच असतात ते, मस्ती करतात, त्यांना वाटेल तेव्हा मस्ती करतात आणि वाटेल तेव्हा त्या बाजेवर जाऊन झोपतात. आणि त्यांच्याजवळ हा बघा माझा टॉमी कुत्रा. अक्षरशः खरंच ना किती मस्त वाटत आहेत ना खरंच बघून. म्हणजे जे कुत्रे आहेत ना ते अक्षरशः या बकरांना पकडून नेतात. किंवा तुम्हाला मी कालच सांगितलं की माझे कोंबडीचे पिल्लं खाल्लेत, तर माझा हा टॉमी आहेत ना इतका इमानदार आहे खरंच, याच्याबद्दल सांगितलं तितकं कमी आहेत. म्हणजे माझा जो काही हा पुरा संसार आहेत ना तो पुरा संसार याच्या जीवावर आहेत खरंच. म्हणजे तो काय करतो, दिवसभर घराची राखण करतो. संध्याकाळी पण इथं संध्याकाळी म्हणजे मी त्याला काही बाहेर ठेवत नाही, कारण की जर बाहेर जर ठेवलं ना तर जे बाकीचे दुसरे कुत्रे आहेत ना, भ भरपूर टोळे आमच्या इथं कुत्र्यांच्या, <laughs> नगरपालिकेचे कुत्रे भरपूर, मग ते खूप कुत्रे आहेत ना ते काय करतात, हा एकटा असतो माझा टॉमी, मग याच्यावर सगळे हल्ला करतात आणि याला चावतात. पण हा इतका इमानदार आहेत ना, तर छोटं माझ्याकडे इतकं एक छोटंसं कोंबडीचं पिल्लू आहेत ना तर त्यालासुद्धा तो हात लावत नाहीत, इतका इमानदारी. म्हणजे म्हणजे प्राण्यांना किती समज असते की आपण यांच्या घरी यांचं म्हणजे यांची भाकर खात आहोत, तर यांच्या भाकरीचा आपण काहीतरी म्हणजे यांची भाकर खात आहोत तर यांच्यासोबत आपण इमानदारीने राहावं असं किती त्यांना वाटतं ना. मी अगदी माझ्या गाई, कोंबड्या तसेच बकऱ्या सगळ्यांची राखण करतो. अगदी जीवाची पर्वा न करता तो समोर धावून जातो जर कुत्री आली तर, आणि मग त्यांना मारतो. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, कालच्या नाही परवाच्या व्हिडिओमध्ये तुम तुम्हाला याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की कोंबडीची पिल्लं खाली, तर ते पिल्लं मुंगसांनी सकाळी खाली दिवसा एक दीड वाजता. आणि तेव्हा काही माझा टॉमी गोठ्यामध्ये बसलेला नव्हता, तो बाहेर होता, पण त्याचा आवाज पण आला नाही, कारण की तो इतका शार्प आहेत ना, कोंबड्यांचा माझा आवाज जर आला किंवा बकरीचा आवाज आला ना, पटकन पळत जातो आणि बघतो की काय झालेत. आणि किती मोठा शत्रू असो, कुत्री असो किंवा मुंगूस असो, तर त्याच्यावर तो धावून जातो. तर खरंच माझा हा जो टॉमी आहेत ना खूप इमानदार आहे. आणि मी रोज संध्याकाळी त्याच्यासाठी इथे बसतोत ना मध्ये आतमध्ये लॉक लावून घेते मी दरवाजाचं आणि त्याला आतमध्ये बसवते आणि त्याच्यासाठी भा पोळी चुरून आणि त्याच्यामध्ये दूध आणते, त्याला रोज आणते मी. आणि आता पण तेच करायला आली होती मी. तर हे बघा, तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ इतकाच, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट.